Panvel शहरात राहणारा एक इसम याने फेसबुकवर नोकरी शोधत असताना फेसबुक जॉब अड्डा येथे रेल्वेत नोकरी लावून देण्याची जाहिरात बघितली. त्यानुसार त्याने आरोपी अक्षय कलगुटकर याच्याशी संपर्क साधला. त्याने रेल्वेत नोकरीला लावण्याचे आमिष दाखवून त्याकरिता मेडिकलसाठी टॅक्सचा फॉर्म भरण्याकरिता, फॅमिली डिक्लेरेशन, नॅशनल पेन्शनकरता तसेच विविध कारणे दाखवून त्याला तसेच त्याच्या आईकडून त्याचप्रमाणे स्वतःचा खोटा बॉस उभा करून त्याने या दोघांकडून विविध कारणे दाखवून आतापर्यंत एकोणीस लाख बेचाळीस हजार रुपये त्यांच्याकडून उकळले होते. आपली फसगत झाल्याचे लक्षात येता सदर इस्माने पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे व पोलीस निरीक्षक शाकीर पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अभय कदम, पोलीस हवालदार धीरज थवई, पोलीस कॉन्स्टेबल अभय मेऱ्या, पोलीस कॉन्स्टेबल प्रसाद घरत, पोलीस हवालदार वैभव शिंदे, झोन दोन पनवेल आदींनी तांत्रिक तपास सुरू केला असता तो सीबीडी येथील एका ढाब्यावर दारू पीत असल्याचे निष्पन्न झाल्याने या पथकाने जाऊन त्याला तेथून ताब्यात घेतले. अधिक तपासात त्याने अशाच प्रकारे नेरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका व्यक्तीला सतरा लाखाला तर रबाळे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका व्यक्तीला पंच्याहत्तर लाखाला फसवणूक केल्याचे व त्याबद्दल त्याला अटक झाल्याने तो नुकताच जेलमधून सुटला असताना त्याने अशा प्रकारे पुन्हा एकदा जाहिरात देऊन या दोघांची फसवणूक केली होती. परंतु पनवेल शहर पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा आरोपी अखेरीस गजाआड झाला आहे. त्याच्या खात्यात जमा होणारे पैसे हे तो नेहमी दारू, बिंगो व जुगारात उडवत असे. याबाबत पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अभय कदम हे करीत आहेत. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.